आणि एक दिवस त्यांच्या घरी एक रत्नपारखी आले आणि ते मागच्या दाराने अंचवायला, हात धुवायला चालले जेवण झाल्यावर. आणि त्यांचं लक्ष एकदम त्या दगडाकडे, चकचकत होता दगड. त्यांनी हात धुवायचे तसेच ठेवले आणि पटकन तो गोटा असा उचलला, दगड उचलला, हात कसे तरी धुतले आणि यजमानानं बोलवलं, तुम्हाला हा दगड इथे कोणी ठेवलाय? ते म्हणले, कोणास ठाऊक, 200 वर्षापासून आहे तो. तुम्हाला कल्पना आहे का, वरचा आता सगळा सरफेस असा चकचकीत झालाय, गेलाय. अहो हे कोट्यावधी रुपयाचं रत्न आहे, रत्न. त्यानं पटकन तो दगड घेतला आणि तिजोरीत नेऊन ठेवला, लॉक लावलं त्याला. त्या दगडाशी, त्या वस्तूशी वागण्याचा त्यांचा भाव का बदलला सांगा? त्याचं एकमेव कारण आहे, त्यांना त्या दगडाची, त्या वस्तूची.